नमस्कार सर्वांना, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर उद्या 22 सप्टेंबर आहे आणि उद्यापासून navratri ला सुरुवात होते. या navratri मध्ये जसं घटस्थापनेला महत्त्व असतं तसंच अखंड दिवा लावायचा यालाही खूप महत्त्व आहे. तर तो दिवा कसा लावायचा, दिवा लावल्यानंतर त्याची कशी काळजी घ्यायची, दिव्याची वात कशा प्रकारची असावी, दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवा जास्त वेळ तेवत राहावा, दिवा विझू नये आणि दिव्यानं तेलही जास्त पिऊ नये म्हणून काय करायचं आहे आणि त्याच्यासाठी कुठले दोन पदार्थ आहेत की जे दिव्यामध्ये टाकायचे आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायलाही अजिबात विसरू नका. navratri च्या दिवसामध्ये घटस्थापनेला जितकं महत्त्व आहे तितकंच अखंड दिव्यालाही महत्त्व आहे. जर याच्या अगोदर तुम्ही कधी अखंड दिवा लावत नसाल तर आत्ता नक्की लावा, हे मी आवर्जून सांगेन. कारण कसं असतं, जेवढा दिव्याचा प्रकाश घरात राहतो तेवढंच आपलं आयुष्य उजळून निघत असतं. देवीकडं मागितलेलं कुठलंही मागणं हे पूर्ण होत असतं. कारण तुम्हाला माहिती आहे बघा, आपण ज्यावेळी देवपूजा करत असतो त्यावेळी आपण डायरेक्ट देव कधीच पूजत नाही. अगोदर पहिल्यांदा दिवा लावतो आणि त्याच्यानंतर त्या दिव्याच्या प्रकाशाच्या साक्षीनं आपण देवपूजाही करत असतो. तसंच अखंड दिवा लावतानाही तसंच आहे. दिव्याला खूप महत्त्व आहे आणि दिवा लावल्याशिवाय आपण केलेली पूजा ही देवीपर्यंत पोहोचत नाही. जर तुमच्या घरी दिवा लावायची पद्धत असेल तर लावा, नसेल तर या वर्षीपासून पुन्हा सुरुवात करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्यांच्या घरी घटच बसवत नाहीत त्यांनी काय करायचं, तर कसं आहे माहिती का, ज्यांच्या घरी घट बसवत नाहीत त्यांच्या घरी कलश तर मांडतच असतील ना, आणि जर मांडत नसतील तर या वर्षी या 9 दिवसात तरी कलश तुम्ही नक्कीच मांडा. कारण या कलशामध्ये 3 देवांचं वास्तव्य असतं, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. आणि आपण हा कुलदेवतेचा कलश हा घरी पूजलाच पाहिजे, तर आपल्या घरात कुलदेवतेचं वास्तव्य असतं. मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे, हळदी कुंकवानं स्वास्तिक काढायचं, त्याच्यानंतर एक तांबडा तांब्या असेल तर तो घ्यायचा, त्याच्यावरती जे जसं दाखवलं आहे तशा पद्धतीनं स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण कलशाची स्थापना करायची आहे. कलश स्थापन करताना आपण कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळद कुंकू, अक्षदा, एक फूल व्हायचं, त्याच्यानंतर 5 विड्याची पानं किंवा नाही भेटली तर तुम्ही आंब्याची पानंही टाकू शकता. ती 5 आंब्याची पानं ठेवायची, त्याच्यावरती एक नारळ ठेवायचा आणि त्याची तुम्ही पूजा करा. जर तुम्ही घटस्थापन करतच असाल तर अखंड दिवा अगोदर प्रज्वलित करायचा आणि त्याच्यानंतर आपण घटस्थापना करायची, कारण कुठल्याही देवाची पूजा करताना त्याला आपण दिव्याच्या साक्षीनं करायची असते. आणि तो अखंड दिवा कसा लावायचा ते आता आपण बघूया. अखंड दिवा लावताना सगळ्यात महत्त्वाची घ्यावयाची काळजी ती काय, तर दिवा घेताना कधीही छोटा दिवा घ्यायचा नाही, तो मोठा घ्यायचा. मग तुम्ही तो पितळेचा घेऊ शकता, दगडाचा घेऊ शकता आणि जसा मातीचा पंती जशी असते तशा प्रकारचे मातीचेही दिवे भेटतात. जो कुठल्या प्रकारचा तुमच्याकडे दिवा असेल तो तुम्ही घेऊ शकता. तो एकदम स्वच्छ करायचा आणि त्याच्यानंतरच आपण तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि दिवा लावताना कधीही डायरेक्ट जमिनीवरती किंवा वस्त्रावरती नाही लावायचा. एक छोटीशी प्लेट घ्यायची किंवा छोटंसं ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला अष्टदल काढायचं आहे. ते अष्टदल तुम्ही एकतर तांदळाने काढू शकता, नाही तर तुम्ही हळदी कुंकवानेही काढू शकता. जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही अष्टदल काढून घ्या, कारण अष्टदल हे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचं काम करत असतं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक चौरंग घ्यायचा, त्याच्यावरती स्वच्छ नवीन वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती असे तांदूळ टाकायचे आणि मी ज्या पद्धतीनं अष्टदल काढलेलं आहे अशा पद्धतीनं तुम्ही अष्टदल काढू शकता. ही एकदम सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला तांदळाने काढणं शक्य नसेल तर तुम्ही हळदी कुंकवाने काढलं तरी चालतं. तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही अष्टदल काढा. जर तुम्ही तांदळाने काढलं तर त्याच्यावरती पुन्हा हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आणि त्याच्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही कुंकवाने जरी काढलं असेल तर त्याच्यावरती थोडंसं तांदूळ टाकायचं मध्यभागी आणि त्याच्यावरती तुम्ही दिवा ठेवायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की वात कशी करायची, कारण वातेवरती सगळं काही डिपेंड असतं की दिवा किती वेळ तेवत राहील, दिव्याची वात विझेल का. त्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीचा कापूर घ्यायचा आहे. मी तुम्हाला सांगते चांगल्या पद्धतीचा असं का सांगते, कारण कापरामध्येही खूप प्रकार आहेत. काही कापूर असे असतात की ते लावले की ते शेवटपर्यंत बघा तुम्ही अगदी शेवटपर्यंत जळत राहतात. तुम्ही संध्याकाळीच लावून बघा, जर तुम्ही नवीन कापूस आणला असेल तर तो संध्याकाळीच लावून बघा, तुम्हाला कळेल. आणि जर तो चांगल्या क्वालिटीचा असेल तर तो शेवटपर्यंत जळत नाही. असा कापूस घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित वळून घ्यायचा. जुनी लोकं आहेत त्यांना माहिती असतं की घरात जर जुनी लोकं असतील तर त्यांच्याकडून व्यवस्थित तो वळून घ्या, नसतील तर तुम्ही एकदम घट्ट होईल, कठीण होईल अशा पद्धतीनं कापूस हा वळून घ्यायचा आहे. कारण जर तुम्ही तो लूज ठेवला तर तो जास्त तेल पितो आणि त्याच्यानंतर तो ज्यावेळी आपण दिवा पेटवतो त्यावेळी ते जाण्याचीही शक्यता असते. तो तेल तर खातोच पण तो जाऊ शकतो, त्याला काजळीही जास्त पकडली जाते. त्यामुळं कधीही वात घेताना कापूस चांगला घ्यायचा, वात खूप मोठी करायची आणि सिंगल वात दिव्याला कधीही लावायची नाही. डबलची वात करायची आणि ती दिव्यामध्ये लावायची. एकदम घट्ट वळलेला कापूस हवा. त्याच्यानंतर ती दिव्यामध्ये ठेवायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि त्याच्यानंतर वात एवढीही वर नाही काढायची की अगदी खूपच तेल दिवा पिऊ शकतो आणि एकदम कमीही नाही काढायची की दिवा लगेच जाऊ शकतो. मीडियम वात वरती ठेवायची आणि त्याच्यानंतर तुम्ही दिवा लावू शकता. जर तुमच्याकडे दगडाचा दिवा असेल किंवा तुमच्याकडे मातीचा दिवा असेल की त्याची एका बाजूला वात करत असतो आपण, असा प्रकारचा जर दिवा असेल तर दिव्याचं तोंड आपण कोणत्या दिशेला करतो यालाही खूप महत्त्व आहे. जर तुम्ही पूर्व दिशेला जर दिव्याचं तोंड केलं तर तुम्हाला खूप आयुष्य लाभतं. जर ते पश्चिम दिशेला केलं तर तुमच्या घरात सुख समृद्धी येते. जर त्याचं तोंड उत्तर दिशेला केलं तर उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे, धन समृद्धी तुम्हाला मिळत असते. पण दक्षिणेला चुकूनही तुम्ही दिव्याची दिशा करायची नाही, वातीची दिशा करायची नाही, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे आणि त्या दिशेला तोंड केल्यानंतर आपल्या घरात अघटित काहीही घडू शकतं. त्यामुळे चुकूनही त्या दिशेला तोंड करायचं नाही. आणि जर अशा पद्धतीचा तुमच्याकडे दिवा असेल तर त्याची वात काही वरतीच असते, त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीचा दिवा वापरू शकता. आणि आता नवीनही दिवे आलेत की त्याच्यावरती एक काचेचं झाकण भेटतं, तसा जर दिवा तुम्हाला भेटला तर खूपच उत्तम आहे. आणि जर तुमची आत्ता परिस्थिती नसेल तर तुम्ही फक्त काळजी घेऊ शकता की अशा ठिकाणी दिवा लावायचा की त्या ठिकाणी एकदम वाऱ्याची झुळूक येऊ नये. दरवाजाच्या तोंडाशी, खिडकीच्या तोंडाशी दिवा लावू नका. आणि ज्यावेळी आपल्या घरात दिवा चालू आहे, अखंड दिवा, अशा वेळी कधीही दार बंद करून बाहेर जाऊ नका. घरात एखादी तरी व्यक्ती घरात असावी की जी दिव्याची काळजी घेईल, कारण काहीही घडू शकतं आपण पुढे गेल्यानंतर पाठीमागं. असं चुकूनही काही घडू नये किंवा आपण बाहेर गेला आणि दिवा विझला, पुन्हा आपल्याला असं वाटतं काही अघटित घडणार नाही ना, असं का झालं, निगेटिव्ह गोष्टी आपल्या मनात येतात. त्याच्यासाठी शक्यतो एखादी तरी व्यक्ती घरात राहू द्या आणि सकाळ संध्याकाळ आपल्याला दिवाची पूजा करून घ्यायची आहे. सकाळ संध्याकाळ ज्यावेळी आपण दिवा लावतो त्यावेळेला चेक करून घ्यायचं की दिव्यात किती तेल आहे आणि थोडं थोडं तेल त्याच्यामध्ये टाकत राहायचं आहे. आता राहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की दिव्याने जास्त तेल पिऊ नये आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की दिवा विझू नये म्हणून आपल्याला काय करायचं, तर त्यासाठी आपल्याला दिव्यामध्ये दोन गोष्टी टाकायच्या आहेत. एक म्हणजे तांदूळ. तांदूळ हे पवित्रतेचं प्रतीक आहे. तांदूळ दिव्यात टाकल्यामुळं घरात धनसमृद्धी वाढते.
घरात कुठलीही निगेटिव्हिटी राहत नाही, निगेटिव्ह गोष्टी घरापासून लांब राहतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते म्हणजे कापूर. कापराच्या 2 ते 3 वड्या तुम्हाला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो टाका, नसेल तर साधा कापूर टाकला तरी चालतो. यामुळे काजळी पकडत नाही आणि दिवा अखंड तेवत राहतो. अखंड दिवा म्हणजे काय असतं की ज्याला खंड पडत नाही असा दिवा. तर तुमच्या घरात कुठलीही गोष्ट अखंड हवी असेल, मग ते सौभाग्य, सुख, समृद्धी, पैसा अडका असेल तर तुम्ही घरात अखंड दिवा नक्की लावा. धन्यवाद.